जायचंय बहुतेक. आणि सूर्य बघा काय. चला आता मंडळी या जेवायला, छान असं जेवण. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? मी आता रिक्षात आहे. रिक्षात म्हणजे मालाडला आहे. मालाड स्टेशनच्या बाहेर आली आणि ना मारवे मारवे बीचला जायला मी रिक्षा पकडली आहे. तर मी मारवेला चालली आहे. मारवेवरून मी कुठे चालली आहे ते तुम्हाला दाखवते. मारवे बीचला जाणार. मारवे बीचवरून बोटीमधून मी पलीकडे जाणार. मग कुठे कुठे जाणार आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आता आपण जाऊया. मी मारवे मारवे बीचला उतरली आहे रिक्षाने. इथे बोटी बघा, इथून मला बोट पकडून आता जायचं आहे. तर कसं जायचं बघूया. मला पण काय आयडिया नाही, मी पहिल्यांदाच आली आहे. आणि बारीक बारीक पाऊस पण आलाय. हाय, आता इथे बोट येणार, त्याच्यामधून जायचं आहे बहुतेक. आणि सूर्य बघा काय सुंदर आहे, छान असं सूर्यास्त आलाय, छान वाटतंय. बोट आहे त्याच्यामध्ये मला वाटतं जायचंय, मला पण काय आयडिया नाही, बघूया, विचारायला पाहिजे. फायनली मी बोटमध्ये बसले बघा आणि खूप छान वाटतंय. आणि पाऊस पण पडतोय बारीक बारीक. पहिली गोष्ट म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे पाऊस पडतोय, पाण्यात थेंब पडते आणि बोट चालू झाले. बोटीचा प्रवास मारवे ते मनोरी, खूप छान वाटतोय. बापरे, फिरेल ना बोट. सूर्य तर खूप छान वाटतोय, बघू शकता सूर्यास्त या. खास किती गर्दी आहे बघा, गाड्याच गाड्या आहेत, गाड्यांचीच गर्दी. चला, बोट थांबली आहे किनारी. बोटीतून उतरली मी आता. पंधरा रुपयाला एक माणसे, पंधरा रुपये. तर मंडळी बोटीतनं उतरले आणि बाहेर रिक्षावाले होते, तर रिक्षा पकडून आणि मी एका फार्म हाऊसवर चालली आहे. चला तर मग, अशोक भंडारी हा फार्म हाऊस आहे, म्हणजे गावच्यासारखं घर आहे. मंडळी मनोरेला मी ना पोचली, किती साडेसहा वाजले ना, नाही सात वाजले, सॉरी सात वाजता मी पोचली. काय झालं माहिती आहे की माझा भाऊ, माझी वहिनी आणि माझ्या भावाचा पोरगा आहे हा, तर ते लोक कालच आले होते. मला काल नाही यायला मिळालं कारण काही मला काम होतं आणि आज सकाळी पण मला माऊना घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, त्यामुळे मला येता नाही आलं, म्हणून मी आज संध्याकाळी आली. जसं माझं काम झालं काम तसं. मनोरे, मनोरी ना, मनोरी मनोरी बीच आहे इथे. अजून काय काय बघायला मिळणार मला माहीत नाही, आता ते उद्या सकाळी तुम्हाला तुमच्याशी मी शेअर करेनच. तर आली नंतर मग थोडीशी फ्रेश झाली, चहा वगैरे पियालो आणि नंतर थोडंसं गप्पा केल्या. आणि आता हा मला चेस खेळलो आम्ही दोघं, आहे ना रे, मी जिंकली. हा हारला, खरं सांग.
हा.
हां, तर खूप वर्षांनी चेस खेळला. लग्नाच्या अगोदर खेळायचे, त्याच्यानंतर आता मला वाटतं पन्नास वर्ष म्हणजे वी तीस चाळीस वर्षानंतर मी खेळली असेल, तरी मजा आली. आता रात्री जेवण येणार आहे, ते तुमच्याशी मी शेअर करेन. चुलीवरचं जेवण आहे. आंबे आहेत, नारळ आहेत, खूप छान परिसर आहे आणि गाव गावच्यासारखं एकदम वातावरण आहे.
सध्या आता पाऊस पडतोय.
आणि इथे लाईटीचा प्रकाश आहे ना, त्याच्यामुळे क्लिअर असं दिसत नाही, तर थोडंसं समजून घ्या तुम्ही. चला तर मग रात्रीच्या जेवणाला भेटतो आम्ही, ओके ना? चला मग आता आम्ही चेस खेळतो. काय खेळूया?
चेस.
काय आहे हो या चुलीवर? काय शिजत ठेवलंय दूध चुलीवर? भात, दूध आहे. अच्छा, दूध ठेवले तापत चुलीवरती.
नाही
हा बरोबर दिसतंय ना?
चालू.
हाय कर.
हाय.
चला आता मंडळी या जेवायला. छान असं जेवण आहे. आता आम्ही निसर्गाच्या सानिध्यात जेवतोय. बाजूला झाडं झुडपं आहेत. आणि कसं आहे रे जेवण?
खूप चांगलं.
काय काय आवडलं तुला?
मला फक्त भाकरी आवडली आणि मच्छी आवडली बस.
कोळंबी पण भरपूर आहे आणि ताजी ताजी समुद्राची. उद्या सकाळी तुम्हाला समुद्र दाखवणार आहे.
तिथे मासे पण पकडतात.
खूप छान आहे, मस्त एकदम टेस्टी, आगरी पद्धतीचं जेवण. मी ग्लास नाही घेत ना, पाण्याचा ग्लास, पाणी बिसलेरीच मागवता.
हा.
आता बंद करूया व्हिडिओ. चंद्रभागा खूप छान दिसतोय झाडा झुडपांमध्ये. आणि आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही जरा बाहेर बसलो आहे अशा परिसरामध्ये. आणि आमचा हा पार्थ आहे. त्याचा व्हिडिओ इथे संपूया नाही का?
आता एक कुत्रा हा ना.
हां संपूया ना.
हा.
उद्या पण तुम्ही बघा, उद्या पण छान छान सकाळी बघायला मिळणार. सकाळी आंघोळ करायला जाणार समुद्रावर, मासे पकडायला जाणार.
समुद्र मस्त एकदम चौपाटी.
चल व्हिडिओचा शेवट तू कर व्हिडिओ.
आ आता आता मी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत
वा तोपर्यंत bye bye,
bye bye, good night.
sweet dreams.